जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रादादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नामवंत नंदी एक ते वीस दुसरा गटामध्ये गटपासून सेमीसाठी पात्र झाले ते. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये किरणप्पांचा रैना गटपासून सेमीसाठी पात्र झालेला आहे. गट क्रमांक चारमध्ये वाटेगावकरांचा बादल आणि कचरेवाडीकरांचा सुंदर ही जोडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक पाचमधून शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि मायशिराचा साई ही जोडी देखील गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सहामधून घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजिया ही ए वन जोडीसुद्धा गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सतरामधून विसापूरकरांचा कार्तिक आणि टेंभुर्डीकरांचा बाजी यांची गाडी देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक अठरामधून दिगंची यांचा वजीर याची गाडी देखील गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि रॉकी याची गाडी देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक वीसमधून एम एम नानांचा राजा आणि कुमटेकरांचा वजीर यांची गाडी देखील गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.